हॅलो नमस्ते, Saniya.lifestyle आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. सगळे सगळे मजेत ना? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि तुमचा दिवस जे आहे तो खूप खूप आनंदी आणि भरभराटीचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. आणि माझे म्हणताना त्याकडे स्वयंपाक वगैरे पूर्ण आवरलेला आहे. बघा मुलं जे आहे ते खाता पिता ठेवून देते, काय करू.
मी ठेवलं नाही ते.
आणि आज बनवली आहे मी दोडक्याची भाजी.
दोडका.
पप्पांना दोडका बनवून दिला आहे. डब्बा झालेला आहे बरं का करायचा, आता फक्त राहिला आहे.
दोडका खातेत कुठं?
अजिबात नाही, तुम्हाला तर खा आवडतच नाही. मी आज दुसरी भाजीच करणार नाही.
हम्म.
माहिती आहे यांच्या भाजीचा खाण्याचा खूप प्रॉब्लेम आहे. याला दोडक्याची भाजी आवडत नाही, मुलगी तिखट खात नाही, मिस्टरांचं जे आहे तर त्यांना जास्त हे नाही चालत. डाळ भात करणार नाही मी, रात्रीच करणार आहे. इकडे बघा स्वयंपाकाचे भांडे पडले
मग आता काय करते? आता
आहे तेच खायचं. मी आज काहीच नवीन बनवणार नाही.
माझ्या हाताने बनवतो.
तुझ्या हाताने नाही आणि माझ्या हाताने नाही, मी जे बनवलं आहे तेच खायचं आहे. आज मी नाही तर तुला काही बनवू देणार आहे नाही, काही नाही, बास झालं.
बेसन दिसतंय की मला? बेसन दिसतंय, अजून कांदे पण दिसते.
मग काय भजी करून खातो काय?
मग फक्त तू तळणार आहे, बाकी मी सगळं करून देणार आहे.
नाही करू देणार पिल्ल्या, नको, बास झालं.
असं घ्यायचं तू, असं असं टाकायचं, असं
बघा मला म्हणतो की तू फक्त तळणार आहेस, बाकी सगळं तेच करणार आहे. म्हणजे ते फक्त काय करणार, कांदा कट करून देणार.
बेसन देणार, बाकी ती भाज्या ना खाऊशी वाटत.
पण बास झालं, भाजी आहे आता सध्या. मग काय खातो
भजी. थंडी का मौसम.
बघा, त्याला जे आहे तर भजी खायची म्हणून. आता असे जर का मुलं करायला लागले तर सांगा काय करणार. डेलीचंच आहे आमचं हे, काय एका दिवसाचं नाही. ह्याला जे आहे ना ते हे खायचं नाही, ते खायचं नाही, ते खायचं नाही, त्यांचं चालूच राहते. आणि एवढा मोठा स्वयंपाक मला करायचा असतो. स्वयंपाक तुम्हाला सांगू का, मला थोडा स्वयंपाक असतो बरं का, असं नाही आहे की स्वयंपाकाचा काही लोड वगैरे आहे. फक्त मिस्टरांपुरत्या चार चपात्या झाल्या की बस झालं. पण या मुलांचं म्हणताना तर ते जास्त स्वयंपाक केलेला परवडला, पण ह्यांचे नखरे, हे नको ते नको ते नको ते नको, त्यामध्ये जे आहे तर मला खूप टेन्शन येतं कधी कधी. कारण की काय होतं माहिती का, आपण एक सगळ्यांसोबत जर का आपण स्वयंपाक बनवला तर ते खूप छान वाटतं, पण ह्यांच्यासाठी जर का स्पेशल करून द्यायचं म्हणलं ना तर त्यामध्ये जे आहे अर्धा तास निघून जातो, त्यामध्ये माझा वेळ पण जातो. आणि माझे जर का कामं राहिलेले असते, भांडे झालेले असते, तर गॅस वगैरे आवरलेला असतं, तरी पण त्यानंतर ह्यांच्यासाठी जे आहे तर करावंच लागतं. नाहीतर मग काय करता, दिवस दिवसभर उपवाशी राहता.
खिचडी कर मग,
मी बोलले की रात्री खिचडी करते,
डाळ टाकून. डाळ
हो डाळ घालूनच करते, पण रात्री करते, आता सध्या नाही करत. आता सध्या भाजी
मी करतो ना, फक्त काय काय लाग कर लागत.
तुम्हाला दाखवते. ह्यांचा नखरा असा चालतो बघा. चपात्या सध्या करून झालेल्या आहेत का नाही बघा, तरी सध्या ह्यांना जे आहे ना तर खायच्या नाही आहे.
असं आहे. चपात्या बनवून ठेवल्या आहेत, भाजी बनवून झालेली आहे, भात सध्या बनवून झालेला आहे बघा कुकरातलं भात सध्या बनवून झालेला आहे, तरी पण ह्याला खायचं नाही.
या कुकर मला या कुकर मधला मला ते साधा भात नाही खायचा आता. आता माझा मूड बदलला.
त्याचा मूड बदललेला आहे, जसा आमचा मूड होईल तसा आम्हाला खायचं असतं, पण हे मूड अजिबात चांगला नाही. उद्या झालं स्कूल,
रियाला विचार, रियाला कळते लगेच.
आज उद्या सुट्टी, पुन्हा नंतर स्कूल आहे, त्यानंतर तर आहेच.
कसं
मग मी जे करून देणार, बरं झालं स्कूल चालू झालं ना, काय होतं मी जे करून देईल ना मग तेच खावाशी लागतं आहे की नाही.
लगेच शुक्रवारी सुट्टी.
कशाची
काहीतरी आहे ना पंधरा तारखेला आहे काहीतरी म्हणून सुट्टी.
काय काय बघा लगेच पंधरा तारखेला जे आहे तर लगेच सुट्टी म्हणून, म्हणजे अगोदर शाळेत जायचे अगोदर जे आहेत आमच्या सुट्ट्या मोजणं चालू असेल.
हम्म.
बघा तुम्ही म्हणताल कुठे बघा दिसला का, असा उभा राहून बोलत असतो तो माझ्याशी. चला भांडे पडलेले आहेत, ह्यांचं काय खाण्याचं चालूच राहणार आहे ना, तर ह्याला एवढं फेकून द्यायचं आहे. खातात थोडंसं आणि घेतात जास्त म्हणतात ना, तसं आहे त्यांचं. असं जाऊ द्या, तुमच्या इथं पण हे चालू असणार आहे मला माहीत आहे, घराघराची तीच कहाणी आहे.
घी तूप से भरी भरी काय म्हणते त्याला, घी तूप से भरी भरी काय म्हणते त्याला, काय म्हणते?
असू जा, तुम्ही काय करणार, तुम्ही लय खाता का? खाणं आणि करणं उगाच वाटोळं आहे माहीत आहे का आमच्या इथं. खायचं कमी आणि फेकायचं जास्त. देव पण शिक्षा देत असतो मग नंतर भेटत नाही खायला. त्यामुळे माणसाने जेवढं खायचं आहे तेवढंच घ्यावं.
मी माझं कमवून खाईन ना.
अरे कमवून खाय कसं बी खाय, पण ते वाटोळ करून नाही लागतंय. तुला माहिती आहे का तरी हा पॉइंट?
हम्म? त्या रियाला काय काम ना धंदे.
असं चला मी राहिलेले माझे कामं करून घेते. बघा इकडे एवढा भांड्याचा ढीग आहे, इकडे या महाशयचं बोलणं चालू आहे आणि इकडचं म्हणतात आज काही घाण नाही आहे पाठीमागचं.
कुकर पण द्या ना एवढं धुवून.
इकडे जे आहे ते बघा देवपूजा झालेली आहे, वाचन वगैरे आहे ते राहिलेलं आहे, ते करणार आहे मी नंतर.
अय कुकर पण धुवून दे ना तेवढं, खिचडी टाकतो ना.
आत्ता बघा ह्या की याच्यामध्ये जे आहे ना तर ऑलरेडी भात आहे.
काय ना मी फक्त कांदे बिंदे कापून देतो, कांदा टोमॅटो मिरची तू फक्त आई फक्त फोडणी दे आणि ते ते तांदूळ दोन ह्याच्यात टाकून दे.
आणि हे काय बोलत आहे माहिती आहे मला, खिचडी
नंतर झालं आम्ही आमचं आमचं खातो. संपला. काय लागत आहे त्याला.
काय लागत आहे त्याला. अरे एवढा एवढा मोठा स्वयंपाक बनवला बघा, ह्याला बटाटा पण सापडला.
हे बघ बटाटा पण सापडला.
काय करणार सांगा, माहीत आहे मम्मीपेक्षा उंच झाला आहे आता हो आहे नाही.
हम्म
जसं जसं मोठं ह्याची हाईट जी आहे ना तर भरपूर वाढत आहे. आता सध्या जे आहे ते पाचवीलाच आहे बरं का, पण हाईट वाढत आहे, छान वाटतं आहे की नाही.
हम्म हम्म.
हम्म बसला आत्ता बघा खाली. हा
काय करू रे, काय करू, काय काय
काय करू रे, काय करू रे, काही नको करू, बसून घे आरामशीर. आणि आज जे आहे ना तर मला गव्हाचं हे झालं आहे, गव्हाचा आटा जे आहे तो संपला आहे, तर मला गव्हाचं दळण पण आणायचं आहे, त्यामध्ये जे आहे तर मला दळण करायचं आहे तुम्हाला सांगते. आणि काय झालं आहे माहिती आहे का, आता गहू जे आहे ते थोडेसे म्हणजे आपण घरामध्ये घेऊन ठेवतो तर त्यात थोडेसे जे आहे ते एक एक अर्धा जे आहे ते किडा दिसत आहे, त्यामुळे म्हणलं आज जे आहे ते थोडंसं बाहेर ऊन आलं की ते जे आहे ते गहू वाळू घालावं, नाही तर मग काय होईल जास्त किडे लागले जाते. कारण की आता गहू मग थोडेच राहिलेले आहेत, तुम्ही बघू शकता थोडेसेच राहिलेले आहेत, पण वाळू घालणं आपलं काम आहे, नाही तर मग ते जास्त खराब व्हायला नको असं आहे. असो चला तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू पहा, आवडला तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि आमच्या इथला जे हे गोंधळ आहे ते तुमच्या इथं नक्की असतो का असंच मला सांगत जावा, कारण की काय होतं माहिती का, कोणाच्या घरी काय असतं हे माहीत नसतं, पण आमच्या इथं जे आहे डेलीचा हा जे राडा रगडा म्हणतो ना आपण, कंटिन्यू चालू असतो. असं चला तर मी व्हिडिओ आणि माझं जे आहे ना तुम्हाला सांगते, आता पूर्ण काम आवरलेलं आहे बरं का, काम आवरलेलं आहे आणि खूप लेट झालेलं आहे, दोन वाजलेले आहेत आत्ता काम आवरायला, कारण की आणि इकडे बघा इथलं काय चालू आहे. वही पुस्तक घ्यायचं म्हणले की नको वाटतं त्यांना, फक्त आणि फक्त त्यांना काय पाहिजे पाहिजे माहिती आहे का, मोबाईल. मोबाईल असला की खुश राहतात दोघंजण. आणि काय झालं माहिती आहे का, मला जे आहे ना आसन धुवायचं होतं बसायचं, पण आठवणच नाही राहिली माहिती आहे का धुवायची. आली का गं तू?
माझ्यासाठी
हा मला वाटलं बाळ आले. कुठे गे?
तुझ्यासाठी आणलं, तुझ्यासाठी.
चला
ऐ.
बाळ आले. बाळ बाळ कंटिन्यू बाहेर असतं, नुसतं उन्हामध्ये खेळत. चल हो आतमध्ये जा, ते सांडशील खाली.
नाही शांत होत.
जेवायचं राहिलं आहे माहिती आहे का, तिनं सकाळपासून जे इथं काही खाल्लं नव्हतं आणि आईने डाळ बनवली, तर तिच्या इथं बघा तिच्यासाठी डाळ घेऊन आलेली आहे, पिवळी डाळ आहे बनवलेली. आणि मी घरी बनवली की जास्त तिला खायचं म्हणजे की नको वाटते आहे ना पिल्ले. ई आत्ता बघा सकाळचं जेवण करत आहे, अजिबात काही खायचं म्हणलं ना तिलाही नको वाटतं आणि त्यालाही नको वाटतं. बघा आता आता मी पण देणार नाही, कारण की मला जे आहे ते खूप आताच कपडे वगैरे धुतले.
दादा आणि मी जेवणार आहे.
हां जेवा जेवा दादा आणि ती जेवणार आहेत. मग आरसा घेतात, खाली ठेवतात, कपडे घेतात, काही काही कुठं काय ठेवून देतात नाही, अजिबात ह्यांना काही नॉलेजच नाही मुलांना. काय करू सांगा, किती आवरू तरी.
मुलांना नसतं पण मुलींना असतं.
बघा मुलांना नसतं मुलीला असतं म्हणा, हिला तर खूप जास्त आहे, काय करणार.
ये रे दादा.
आलो की दिदे.
चला आता मी इथंच आपला व्हिडिओ जे आहे ते थांबवत आहे. कसा वाटला नक्की सांगा आणि नक्कीच तुम्ही पण तुमच्या आरोग्याची काळजी घ्या. काय करते पिल्ला तसं, भेटूया आणखी उद्याच्या असं छोट्याशा नवीन ब्लॉगमध्ये.
लोणचं.
तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. बाय.